मुंबई आणि इंदोर या दोन प्रमुख व्यावसायिक केंद्रांना जोडणाऱ्या 309 किलोमीटर लांबीच्या नव्या रेल्वे मार्ग प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. या प्रकल्पामुळे महाराष्ट्रातील 2 आणि मध्य प्रदेशातील 4 जिल्ह्यांना रेल्वे सेवेने जोडले जाईल. त्यामुळे या भागातील व्यापार वाढेल. या प्रकल्पाचा एकूण खर्च 18,000 कोटी रुपये असून तो आगामी 5 वर्षात पूर्ण होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय.
पहिल्या टप्प्यात 18 कोटीचे बजेट. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार समितीने रेल्वे मंत्रालयाच्या अंतर्गत नवीन रेल्वे मार्ग प्रकल्पाला मंजुरी दिली. या प्रकल्पाद्वारे मनमाड इंदूरच्या प्रस्तावित नवीन व लहान रेल्वे मार्गाने दोन्ही राज्यांमध्ये व्यापार आणि वाणिज्य क्षेत्रात आमूलाग्र बदल होतील. maharashtra आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांमधील या प्रकल्पांतर्गत 6 जिल्ह्याचा समावेश असेल आणि भारतीय रेल्वेच्या सध्याच्या जाळ्यामध्ये सुमारे 309 किलोमीटरची भरही पडेल. या प्रकल्पामुळे 30 नवीन स्थानके बांधली जातील. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्पामुळे सुमारे 1000 गावे आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडली जाऊ शकतील. या नव्या रेल्वे मार्गामुळे महाराष्ट्रातील आणि मध्य प्रदेशातील पर्यटक विविध पर्यटन व धार्मिक स्थळांना सहजरित्या भेट देऊ शकतील. या प्रकल्पामुळे पिथमपूर ऑटो क्लस्टरला 90 मोठे कारखाने आणि 700 लघु आणि मध्यम उद्योग, JNPAच्या गेटवे बंदराला आणि इतर राज्य बंदरांना थेट जोडणी होऊ शकेल. मध्य प्रदेशातील बाजरी उत्पादक जिल्हे आणि महाराष्ट्रातील कांदा उत्पादक जिल्ह्यांना थेट संपर्क उपलब्ध होईल. तसेच देशाच्या उत्तर आणि दक्षिण भागात त्यांचं वितरण सुलभ होईल. कृषी उत्पन्ने, खते, कंटेनर, लोहखनिज, पोलाद, सिमेंट, POL इत्यादी वस्तूंच्या वाहतुकीसाठी हा एक आवश्यक मार्ग आहे. क्षमतावाढीच्या कामामुळे सुमारे 26 MTPA वार्षिक दशलक्ष टन अतिरिक्त मालवाहतूक होईल असा अंदाज आहे. Bureau report, AIN News, Mumbai.